नमस्कार मंडळी, आज आपण व्हिडिओ करतोय खुरासंदर्भात. बरेचसेच कमेंट्स अशा होत्या की खुरासंदर्भात दादा आम्हाला व्हिडिओ करून दाखवा, तुम्ही खुरं कशी काढतात ती दाखवा. हा व्हिडिओ मी फास्ट केला आहे आणि खुरासंदर्भात जी माहिती आहे ती ह्या व्हिडिओच्या शेवटच्या भागात ती तुम्हाला बघायला मिळेल. हा व्हिडिओ मी फास्ट केला, ज्यांना जर बाबा ती माहितीच फक्त बघायची जर असेल तर आपण ती बघू शकताय या भागात, या व्हिडिओच्या शेवटच्या भागात. आणि ह्या आता व्हिडिओ जे केला आहे हा म्हणजे का केला आहे की नेमकं बाबा काय कशा पद्धतीने केलं जातं, त्याला ही काढण्याची पद्धत कशी आहे बघा. आता कसं आहे की गायींना पाडणं तेवढं सोपं नाही आहे, पाडल्यानंतर काय होतं आहे या सगळ्या गोष्टी मी व्हिडिओच्या शेवटी ह्या दादांची मुलाखतच आपण घेतल्या आणि ज्या ज्या आपल्याला शंका वाटत होत्या त्या शंकेचं निरसरण त्यांनी आपलं केलेलं आहे. तर कशी पद्धत आहे बघा काढण्याची. तीन पायावर गाय उभा केल्या, आता परत पुन्हा आणि म्हणजे थोडा गॅप देऊन परत उभा केली, कारण तीन पाया उभारणं बॅलन्स करणं तेवढं सोपं नाही आहे. गाय नाचण्याचे चान्सेस असतात. खुरं काढणं आणि नक्क्याच्या वरचा भाग काढणं हे देखील तुम्हाला दाखवतात बघा. हे फास्ट दाखवावं लागलं मी कारण व्हिडिओ फार मोठा होतोय, तुम्ही बघणार नाही इतका वेळ, म्हणून मी पुढचं दाखव म्हणजे छोटं असं फास्ट करून दाखवावं लागलो तुम्हाला. आता तिकडल्या पायाची नक्की थोडी वाढल्या ती आपण क्लिअर करून घेऊया. आता तिने मला स्वतः सांगितलं की तुम्ही दादा बांधा हे सगळं. मी आता स्वतः प्रयत्न करायला लागलो बांधायचा. आता आपण बांधून परत तिचा पाय वर घेणार आहे. तर कुठल्या पद्धतीने पाय वर घ्यायला लागतो आणि कसं त्याला दोरी परत बांधावी लागते हे देखील तिने आपल्याला दाखवले बघा. हे जे कारागीर आहेत ह्या कारागिरांना बोलवूनच तुम्ही हे सगळं करून घ्या. असा प्रयोग तुम्ही घरात करायला जाऊ नका किंवा घरात करू नका, कारण कसं आहे बघताना काय वाटते काय हे तीन पाय उभा करायची, पाय एक बांधायचा, हे तितकं सोपं नाही आहे आणि हे म्हणजे तेवढं हे नाही आहे. आता कसं आहे की सगळ्या गोष्टी आपण तिला व्यवस्थित करून घेतल्या तर मग ती चालेल, किंवा ते असे बी असते की तिच्या मागच्या पायात ते येऊन लात मारते फास्ट. मागच्या वेळा माझा तसा प्रसंग झाला आहे. त्यामुळं हे प्लीज तुम्ही म्हणजे घरात काय करण्याचा प्रयत्न करू नका, हे कारागिरांना बोलवूनच त्यांच्याकडून करून घ्या. तर हे जे दादा कारागीर आहेत यांची आपण थोडीशी छोटी बाईट घेतल्या. बाईट म्हणजे काय की ह्या नक्की संदर्भात त्यांनी मग आपला अनुभव सांगितला की बाबा कुठल्या पद्धतीने काय होतं आहे आणि कुठल्या पद्धतीने काय करावं लागतं आहे. तर त्यांची छोटीशी बाईट आपण ती पुढं बघा आणि ती खरोखर ती उपयोगाची आहे आपल्यासाठी की बघा हे असा असा प्रकार असतो असं करण्याचा. म्हणजे हे कसं होतं आहे तेवढं सोपं नाही आहे सगळ्या गोष्टी. ह्याला जर काय थोडंसं झालं तर यांना रक्तही बी येण्याचे चान्सेस जास्त असतात. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप महत्त्वाची माहिती आहे. जे गोपालक आहेत त्यांनी तर 100% तुम्ही हा व्हिडिओ बघा.
बरेच दिवसानंतर आपल्याला आज <laughs> नक्की करायसाठी कारागीर भेटलेत. कसबा बावड्यातच आपल्याला राहत असल्यामुळे त्यांच्या बिझी शेड्यूलमधनं देखील त्यांनी आपल्याला वेळ दिलाय. बरेच वेळा असं झालं की 2-3 वेळा येतो यायचं, परत त्यांना बाहेर जायचं होतं, मग गडबडीत राहिलं. आणि बरेच जणांच्या कमेंट्स अशा होत्या की तुम्ही दादा नक्की काढायचा व्हिडिओ एक बनवा, नक्कीसाठी एक व्हिडिओ बनवा. तर आपल्यासाठी ते खास तितक्या लांब आल्यात, त्यांची आता थोडीशी छोटीशी एक बाईक घेऊया. दादा या.
सर्वप्रथम मी त्यांचे स्वागत करतो आणि त्यांनी आपले नाव सांगावं.
माझं नाव फिरोज सुजात खान पठाण, राहणार लाईन बाजार, जिल्हा कोल्हापूर, तालुका करवीर.
Mobile number सांगा.
मोबाईल नंबर 9421289259.
सर्वसाधारण नक्की म्हणजे जी काढावी लागते ती किती दिवसानंतर काढावी लागते?
तुमचं जर जनावर जर फिरतं असलं की त्याला लय नक्क्या काढायला त्याला चालत नाही आणि बसून असलं जनावर की त्याला नक्क्या काढायची आवश्यकता पडते त्याला.
तर आता नक्कीमध्ये जर विचार केला तर मऊ नक्की, पुन्हा हार्ड नक्की असे 2-3 प्रकार असा ऐकावत आमचे आहेत, मग ती कुठले कुठले आहेत जरा सांगा.
एक काळ्या नक्की बी असत्या, मऊ बी असत्या, त्यात घट बी असत्या. एक गारगोट नक्की बी असत्या, ती घट बी असत्या, मऊ बी असत्या. या दोन प्रकारच्या नक्की असत्या जनावरांमध्ये.
मग आता त्या जर मऊ नक्की जर असेल तर तिला स्ट्रॉंग करण्यासाठी काय औषध किंवा त्याचा काय उपाय म्हणजे किंवा बाबा त्याच्यावर काय उपचार करायचे काय?
शक्यतो त्याला एक मिठाचं पाणी किंवा बेंजॉन वगैरे असं ओतून डॉक्टर उपचार करून जरा नक्कीला हार्ड करता येते त्याला थोड्या कालावधीसाठी. पूर्ण असं टोटली हार्ड होत नाही ते. मिडियममध्ये आपलं तेवढं तात्पुरतं आपल्याला चालावं बाबा, एकदमच गाय किंवा बैल असू नये ते नक्कीला मऊ असं म्हणजे ते चालताना वगैरे असं हे होऊ नये म्हणून त्याला हा लपकू नये म्हणून त्याला मिठाचं पाणी राखेल पूर्वी नाही राखेल त्या नक्कीवर होत होतो आम्ही पहिला.
लपकू नये, लपकू नये.
पत्री मारली की नक्की काढली की त्यामुळं नक्कीला स्ट्रॉंग व्हायच्या. आता राखेल मिळायचं बंद झालं, त्यामुळे आता बेंजनवर माणसाचा खूप जोर आहे आता.
ते व्यंजन आता कुठे मिळते तुम्हाला सरकारी म्हणजे जे?
नाही, सरकारी वगैरे काय नाही, आपल्या कुठल्याही मेडिकलमध्ये उपलब्ध आहे ते बेंजॉन म्हणून मिळते. 40 रुपयाला बॉटल आहे ते आपले येऊन त्याच्या नक्कीला ती बुदलीना किंवा आपण त्या त्या बॉटलला जरी मारलं तरी चालते ते.
दादा आता सर्वसाधारण म्हैशीला पत्री मारतात, मग गाईला पत्री मारतात का?
म्हशीला हे कंपल्सरी कसं आहे, सगळेजण मारत नाहीत ते आपलं ते म्हशीला. मग ती जी जी जनावर रस्त्यावर फिरतात त्यासनी फक्त ती मारावं लागतात आणि जी जनावरं घरात आहेत त्यासनी ती मारायची आवश्यकता नाही आहे. आणि बैल काय जी रोडवर जी हे रनिंग आहे त्यासनी कंपल्सरी मारायला लागते आणि मातीत फिरणारे त्यासनी काय आवश्यकता नसते त्याला पत्रे मारायची.
म्हणजे गायींना पत्री चालतच नाही.
गायींना जर फिरतरी असली रोज एक 2-4 किलोमीटर बाबा रोज ती चरायला जाते किंवा त्याला हिंडवायला नेत आहे, त्याच्या नक्क्या घासून ती तळवत्या. ती तळवल्यानंतर मग ती चालायची कमी येते, तुमचं अन्न खायचं कमी येते, त्याच्या बॉडी फिटनेस कमी होते. ती चालताना खड्यातनं ह्यातनं झरझरत्या, त्यामुळे तिला पत्री मारणं आवश्यक राहते ते.
गायीची जर नक्की जर तळपली तर त्याला उपचार काय आहे?
त्याला एकमेव तुमचं रनिंग असलं तर त्याला त्या साईडच्या 2 पत्र्या मारा लागणार पुढच्या पायाच्या. मागच्या पाया जर झिजल्या तर मग त्याला सगळ्याच पत्र्या मारा लागणार. नसलं तर तेवढं लई जास्त रनिंग असलं मग त्याला हे आपलं मिठाचं पाणी राखेल मिळत असलं तर, नाहीतर मग बेंजॉन ओतलं तर चांगलं आहे.
बेंजॉन हे औषध आता सर्वसाधारण सर्व ठिकाणी मिळते.
हा, चांगला उपलब्ध आता सगळ्या मेडिकलमधून मिळते बॉटल, ती सगळ्यांना आणून सोडावं प्रत्येक नक्कीवर नाही आपापल्या बैल असू दे, गाई असू दे, म्हस असू दे.
जर नक्की वाढली तर नक्की वाढल्यानंतर काय साईड इफेक्ट जाणवते गाईच्या किंवा जनावरांच्या ह्याच्यात?
जनावरला कसं होते, चालायला बसायला त्रास होते खूप. त्याची आर्टिफिशियल नक्की असल्या की जनावरला चालायला बी फास्ट येते, जनावर चालताना कुसमत नाही, त्याला बसता उठताना कुठलाही काय त्रास होत नाही. दुसरी गोष्ट, शेण मूत हे त्याच्या नक्कीमध्ये अडकत नाही, त्यामुळं जनावराला कुठले बी नक्कीच आजार होण्याची शक्यता असते जरा.
की गाईची नक्की पाडून देखील करतात. तर त्यांना मी आल्यानंतर विचारले की आपण काय करायचं, पहिले पाडायचं का काय करायचं? मुळात विषय कसा आहे की ह्याला आता 3 महिने पूर्ण झाले या 11 तारखेला या गाईला माझ्या, आणि पाडणं तर एक म्हणजे शक्य नव्हतं, कारण गाभण गाईला पाडणं हे फार म्हणजे कठीण काम असते आणि जास्त करून पाडतच नाही. त्यांचा वैयक्तिक स्वतःचा अनुभव ते आता तुम्हाला सांगतील बघ.
गाईला सध्या कसं आहे, गाब वगैरे असली समजा किंवा नसली तर पाडल्यानंतर आम्ही चारी पाय तिचे एकत्र करतोय. त्या गाईलासनी खाली पाडायची त्यासनी सवय नसत्या काय, मग ती सवय नसल्यामुळं ती जनावर जर जोरान जर हल्लं आणि एखादा जो गाईनं जर तणाव दिला तर मागच्या पायाला कुठला वरचा पाय असू दे किंवा खालचा पाय असू दे, जोरांना तणाव दिल्यामुळं काय होते, तिथं लॉकमधनं पाय निसटतोय, म्हणजे बाद होते ती गाय. शक्यतो करून जेवढं उभारून आपल्याला काढता येईल तेवढं काढण्याचा प्रयत्न आपण माणसांनी सगळ्यांनी करावा असं मी सगळ्यांना विनंती करतो. कारण की मी एकदा गाईचं नक्क्या काढताना तसं पाडून त्या मालकाला मी सांगितलं, बाबा पाडून नको आणि आपण उभारून काढूया, तर त्या मालकानं मला ऐकलं नाही, ते पाडा म्हटला आणि आम्ही गाय पाडली. आणि शेवटी मग त्या गाईनं हसडा दिल्यानंतर गाईचा एक पाय
निकामी झाला,
निकामी झाला, ती गाय खराब झाली. शेवटी ती गाय विकून टाकली तिने. असं काय घडू नये म्हणून शक्यतो उभारून जेवढं तेवढं करण्याचा प्रयत्न करा.
त्यांचं म्हणणं आहे की गाईला न पाडता म्हणजे 90% तुम्ही गाईला पाडूच नका, जेवढं स्टँडिंग करता येईल तेवढं स्टँडिंग करा, गाईच्या पाडण्याच्या नादाला लागू नका. कारण खोंडाचं कसं असते, खोंड 1-2 वेळा जर पाडल्यानंतर त्याला ते सवय होत्या की बाबा पत्रीला पाडतोय आपल्याला, तसे ह्या गाईचं होत नाही. गाय वर्षानं 2 वर्षानं 3 वर्षानंतर नक्की वाटते आणि सरासरी मग गाईला पाडत नाही. मग हिला जर पाडण्याचा प्रयत्न केला जर इसका एखादा बसला तर पाय तर निकाम होण्याचे चान्सेस जास्त किंवा ह्या खुब्यातनं जास्त म्हणजे बाद होण्याचे चान्सेस असतात. तेव्हा सर्वांना विनंती आहे की गाय बाबा पाडून तुम्ही नक्की करण्याचं धाडस काही करू नका, जेवढं होता येईल एवढं उभारून करता येईल तेवढं करा. दादा, तुम्ही आता सर्वसाधारण म्हणजे बाहेर जाऊन नक्की म्हणा किंवा पत्री म्हणा मारू शकताय का?
होय, मारतो की आम्ही. रेची बैल असू दे, शेतीची बैल असू दे, ते सगळे आम्ही जाऊन त्यांची घरपोच सेवा करतोय आम्ही ते.
सर्वसाधारण तुम्ही आजपर्यंत किती लांब गेलाय तरी सर्व?
आम्ही इथनं इकडं भिल्लवडी, इकडं दानोळी, इकडं राधानगरी भागाला, नेम शिरगावला गेलोय, परत दानवे भागाला, परत इकडं चांदे कोते, धामोड ह्या भागापर्यंत आम्ही पूर्ण भाग इकडला मारला आहे. कागल म्हणा, कोल्हापूर म्हणा, इकडं राधानगरी भाग, इकडं भिल्लवडी भाग.
सर्वसाधारण काय झालंय की अशी जी काम करणारी लोक जी आहेत, पत्री मारणारी म्हणा, पायाची जे हे करणारी माणसं आहेत किंवा शिंगाची जी घोळणारी माणसं म्हणा, ही कारागीर आज समाजात फार कमी झाल्यात, यांची संख्या फार कमी आहे. आणि आज कुणाला माहीत नाही कुठं आहेत, काय आहेत किंवा कुठे मिळणार हे अवेलेबल. तर पहिला अगोदर कसं असायचं, बऱ्यापैकी बाजाराच्या ठिकाणी तुमची म्हणजे व्यवस्था असायची की बाबा तुम्ही तिथं थांबायचा, त्यामुळे समजायचं की बाबा हा पत्रीवाला माणूस इथे थांबलाय, हा शिंग करणारा माणूस येऊन थांबलाय. तर आज शहरीकरणाच्या भागामुळे आज कोल्हापूरच्या ठिकाणी शेती उत्पन्न बाजार समितीचा जो बाजार होता तो बंद पडलाय. त्यामुळे कोल्हापूरच्या ठिकाणी सारखं म्हणजे कोल्हापूर सारख्या ठिकाणी तर तुम्ही उपलब्ध होऊ शकत नाही. मग तुमची जी जुनी माणसं जी आहेत किंवा तुमचे कुठेतरी बाबा ओळखीची जी माणसं आहेत तीच तुम्हाला इथं गोळा करून बाबा तुम्हाला फोन करून बोलवून घेणार की बाबा तुम्ही येऊन करून जावा. तर सर्वसाधारण ह्या दादांचा असा विषय आहे की तुम्ही कुठेही आम्हाला बोलवू तर आम्ही जाऊ शकतोय आणि आम्हाला तेवढे तुम्ही जरी म्हणजे पैसे दिले तर आम्ही तुमचे येऊन तिथं नक्की म्हणा किंवा बैलाची पत्री म्हणा आम्ही करू शकतोय असं ते म्हणलेत. या ठिकाणी ते आपल्या विनंतीस मान देऊन आलेत, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. नमस्कार.